की आपण जे काही पेन घेतो, आपण वही घेतो, आपण जे काही समजा शेतकरी असू खत घेतो, बियाणं घेतो, या सगळ्या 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 म्हणजे आपल्या श्वास जर सोडला सध्या काही दिवसांनी कदाचित हवेवर पण GST लागेल जर Modi सरकार अजून दहा वर्ष राहिलं तर. पाणी आपल्या जवळ आहे, त्या पाण्यालाही GST म्हणजे सध्या आपण बिसलेरी घेतोच, बऱ्याच जणांना सवय लागलेली आहे बिसलेरीच पाणी प्यायची, तर त्याच्यावर पाण्यावर GST चालू झालाय, हवेवरही लागण्याची शक्यता आहे. आणि जो अदानीचा प्रोजेक्ट कदाचित आपल्याकडे वरती येतोय, येऊ घातलेला आहे हवेच्या पवनचक्क्याच्या ह्याच्यावर, तर कदाचित हवेला ऑलरेडी GST लागण्याची सुरुवात झालेली आहे. सो राजकारणाला GST लागण्याच्या आधी कुठला जातीचा जो सध्या आपल्या तालुक्यामध्ये जोरदार चालू आहे, अठ्ठावीस टक्के काही तीस टक्के लागलेला आहे जातीचा GST. त्याच्यामुळे आपले बरेचसे कार्यकर्ते घाबरून गेलेत की बाबासाहेबांच्या रक्ताच्या विरोधात जर तुम्ही मतदान कराल तर तुम्ही काय काय गणेश मेसेजेस मध्ये बाबासाहेबांच्या रक्ताशी गद्दारी कराल, तुम्ही समाजाच्या विरोधात काम करताय. बाबासाहेबांनी तुम्हाला जसा अधिकार दिलेला आहे मतदानाचा तसाच मला पण आहे. मग तो बाबासाहेबांच्या रक्ताच्या माणसाच्या पक्षाला करायचा की आणखी कुणाला करायचा, हा माझा अधिकार आहे. त्याच्यामुळे उगीच काही मुद्द्यांना भावनिक सध्या हात घातला जातोय. आपण सगळे त्याच्यातनं होरपळून निघालो. सुरुवातीला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे काही तालुक्यामधलं सध्याचं राजकीय वातावरण आहे, हे राजकीय वातावरण हे एका जातीच्या उमेदवाराला उमेदवारी देऊन Vanchitने जे काही सुरू केलं आणि त्याला त्याच्यामुळे आपल्या आदिवासी समाजातले काही कार्यकर्ते जे काही भावनिक झाले आणि ऑब्व्हियसली Vanchit हा पक्ष दलित लोकांची जास्त त्याच्यामध्ये संख्या असल्यामुळं त्याचे पण काही कार्यकर्ते जे काही भावनिक झाले. सो भावनांनी राजकारण होत नाही मित्रांनो, भावनांनी राजकारण होत नाही, प्रश्न सुटत नाही. प्रश्न सुटतात हे संविधानाने, विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आणि रस्त्यावर, या तीनच ठिकाणी प्रश्न सुटू शकतात. म्हणून या तिन्ही ठिकाणची लढाई ही सर्वसामान्य माणसाला ही करावीच लागणार आहे, मजबूतीने करावीच लागणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या विचारांची लोक ही जास्तीत जास्त विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आणि रस्त्यावर पण असावी लागणार आहे. सो वैचारिक भूमिका ही कार्यकर्त्यांची पक्की होण्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा भाजप आपल्याला नकोय हे जर डोक्यात जर पक्क असेल तर हे जे काही राजकारणाचं जे अंकाचं गणित असतं त्याच्यासाठी आपल्याला जर मोठ्या पैलवानाशी लढावा लढायचं असेल तर आपल्याला कमीत कमी त्याच्या ताकदीचा पैलवान उभा केला पाहिजे. जर बारीक पैलवान गेला तर तो जागेवर संपेल. आणि म्हणून आपण महाविकास आघाडी बरोबर प्रॉब्लेम आहेत का नाही आहेत, जातीशी रिलेटेड प्रश्न महाविकास आघाडीच्या पण याच्यामध्ये आहेत का नाही आहेत.
परंतु ज्यावेळेस म्हणजे आपण म्हणतो ना गावाला आग लागलेली आहे आणि त्यावेळेस मी जर घरातच बसून राहिलो, माझ्या घरापर्यंत काही येणार नाही या भूमिकेत राहिलो तर आपलं घर पण वाचणार नाही. आपल्या घरातला प्रश्न जो आहे तो सोडवता येईल, परंतु भाजप सारखा संविधान विरोधी जर पक्षांना आपल्याला बाजूला ठेवायचा असेल तर मतविभागणी टाळून आपण महाविकास आघाडीबरोबर गेलं पाहिजे. ही वैचारिक भूमिका पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या डोक्यात, आपल्यालाही कदाचित आपणही कन्फ्युज होतो, पण ही जशी क्लिअर झाली तसे कार्यकर्ते कामाला लागले. आज त्याची परिणती आज आपण इथं कार्यकर्त्यांची एक बैठक मेळावा जे काय असेल ते घेतोय, परंतु ही वैचारिक बैठक जर आपली पक्की असेल तर आपण लोकांपर्यंत ती व्यवस्थित नेऊ शकू आणि ती नेली पाहिजे. भाजप संविधान विरोधी कसं आहे ते दाखवतात चेहरा वेगळा, करतात वेगळं. म्हणजे अगदी संरक्षण क्षेत्रात ते जे म्हणतात ना आर्मी एअरफोर्स इथं आपला जवान लढतो ना आपला देश सुरक्षित आहे, हे सांगणारे जास्त भाजपवाले, परंतु ऍक्च्युली बॉर्डरवर बहुजन समाजातले लोक जास्त आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. संरक्षण क्षेत्रातले पण असे काही कायदे बदललेत की त्याच्यामध्ये जबरदस्त भ्रष्टाचार, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल वाचून, अनिल अंबानीची कंपनी ज्याला विमानातलं काही कळत नाही, जो ऑलरेडी डब घाईला गेलेला आहे, त्याला ते कॉन्ट्रॅक्ट मिळण्यासाठी असे काही संरक्षण क्षेत्रातल्या कायद्यांमध्ये बदल केलेले भाजप. सो तुमचे जाती, आरक्षण, संविधान हे फार छोटी गोष्ट आहे त्यांच्यासाठी, म्हणून भाजप नको आहे. आणि अशा भाजपाला जर ज्याला देशाचंच काही घेणं देणं नाही, तुमच्या जातीचं काय घेणं नाही, तुमच्या आरक्षणाचं काय घेणं देणं नाही, अशा भाजपाला जर बाजूला ठेवायचं असेल तर आपल्याला महाविकास आघाडी सोबत राहणं गरजेचं आहे. ही वैचारिक भूमिका कार्यकर्त्यांची पक्की असणं फार गरजेचं आहे, कारण उद्या लोकांमध्ये जाऊन आपण कार्यकर्ते प्रचार करणार आहोत. दोन दिवस राहिले, दोन हे दोन दिवस फार महत्वाचे आहेत, हे आपण प्रत्येकाने समजून घ्या. अजूनही काही जणांचा गैरसमज असेल की जातीच्या विरोधात काम करतोय, तर तो सगळ्या आपल्या आपलेच मित्र आहेत, ते पण सगळे आपलेच मित्र आहेत. कन्फ्युजन होणं साहजिक आहे, आपलंही झालं, त्यांना समजावून सांगणं हे आपलं काम. आणि मला सांगा, हे जातीचे उमेदवार कधी होते, कुठं होते? हिरड्याचे भाव ज्यावेळेस पडले, हिरड्याचा एकशे सत्तर भाव मिळवून देण्यासाठी रस्त्यावर कोण होते? कोण होते? तुम्ही सगळे होते. कोणाला घाबरताय तुम्ही? तेव्हा कुठे गेले होते जातीचे पुढारी? हिरड्याचे भाव ज्यावेळेस पडत होते, हिरड्याला चौदा कोटीचं जे काही स्पेशल सगळं अनुदान द्यावं लागलं, ते कोणीतरी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि इथं याला जयंतीला या आणि तिथून घोषणा करा, त्याच्यामुळे नाही झालेलं आहे. आठ आठ दिवस ही लोक ही लोक तुम्ही लोक उपोषणाला बसले म्हणून झाले. त्यावेळेस कोणी जातीच्या नावावरचा पुढारी आला नव्हता उपोषण करायला, आला होता का? कोणत्या जातीचा पुढारी आला होता ते चौदा कोटी मिळवून देण्यासाठी हिरड्याचे? आज लोकांच्या अकाउंटला जे पैसे आलेत त्याच्यासाठी लोकांनी संघर्ष केलाय, रस्त्यावर आठ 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 दहा दहा दिवस संघर्ष केलाय, उपाशी राहिलेले पीएचडी पीएचडी होल्डर लोक उपाशी राहिलेत. हा पीएचडी करणारा माणूस आठ आठ दिवस उपाशी राहिलेला आहे, तेव्हा कुठे या गोष्टी झाल्या? आणि इथं परवा या जुन्नरच्या मार्केटमध्ये जातीचे पुढारी म्हणून आणले होते प्रचाराला. हा, हे पुढारी कुठे होते तेव्हा? ज्यावेळेस इथं हॉस्टेलचा मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न तयार होतो तेव्हा या जातीचे पुढारी कुठं असतात?
तेव्हा नाही का त्यांना जातीच्या लोकांसाठी पुढे येत आहेत. आज हजार मुलांची सोय जुन्नरच्या हॉस्टेलमध्ये होत आहे, याची क्रेडिट घ्यायला लगेच सगळे पुढारी आले. हे आमच्यामुळे झालं, आमच्या आणि तुमच्यामुळे नाही झालं. आम्ही एस एफ I मध्ये असल्यापासून रस्त्यावरचा संघर्ष करतोय. एकदम भंगार बिल्डिंग होती ज्याच्यातनं पाणी गळायचं, इतकं पाणी गळायचं की पोरं त्याच्याच खाली आंघोळ करायची, इतकं पाणी गळायचं पावसाचं. संघर्ष करून इथं भाड्याच्या बिल्डिंग मध्ये जरा चांगले इथं हॉस्टेल आणलं. तुम्ही संघर्ष करून आज स्वतःची बिल्डिंग विभागाची उभी राहिली. सो हा संघर्ष जात पाहून केलेला नाहीये, जातीसाठी केलेला नाहीये. हा संघर्ष आपण सगळ्यांनी मिळून रस्त्यावर केला तेव्हा झाला ना. आता हे लागले जात जातीसाठी मतदान करा, जातीसाठी मतदान करा. जातीचं हे तुम्ही आम्हाला शिकवू नका. जातीचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही किती वेळा मांडले, किती वेळा रस्त्यावर आले, किती उपोषणा केली हे पहिलं दाखवा आणि मग जाती हे प्रश्न आपण गावात जाऊन आपल्या लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. सो ह्या हे प्रश्न आपोआप सुटलेले नाही. हिरड्याच्या हमी भावाचा प्रश्न असेल, हिरड्याला चौदा कोटी जे काय आता अनुदान मिळवून देण्याचं असेल, आपल्या भागामध्ये एकशे आठ, आंबेगाव तालुक्यामध्ये एकशे आठ, ही सगळी लोक हा विचार त्याच्यामध्ये होता की एकशे आठ ची अँब्युलन्स आज इमर्जन्सीला आपल्याच कार्यकर्त्यांच्या दिवशी कोणाला तरी पाहिजे, पण ही अवेलेबल झाली. पाच पाच दिवस लोक उपोषणाला बसले, कुठल्या तरी मंत्र्यांनी फोन केला आणि एकशे आठ अवेलेबल नाही झाली. ती व्हायची असती तर एकशे आठ ची सुविधा गेले पंधरा वर्ष महाराष्ट्रामध्ये आहे. जुन्नर आंबेगाव तालुक्याच्या आदिवासी भागात का नव्हती? त्यावेळेस जातीचे पुढारी कुठे गेले होते? विचारा त्यांना ठणकावून गावात येतील. तुम्हीच काम केलेलं आहे, तुम्हीच सांगायचं. सगळी कामं तुम्ही जात बाजूला ठेवून समाजासाठी केली, सगळ्यांसाठी केली, हे आपल्याला त्यांना दाखवून द्यावं लागेल. आणि जर जातीच्या आधारावरचा पुढारी जर असा जर आमदार झाला तर मग त्याचे काय काय सगळ्या गोष्टी होतील त्या माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. महाविकास आघाडीमध्ये पण जे काही पक्ष आहेत, आपल्याला रस्त्यावरचा संघर्ष हा अटळ आहे मित्रांनो. रस्त्यावर संघर्ष हा करावा लागतो. हे गणेश वावळ हे लेणी संवर्धनाचं काम करतात, त्यावेळेस कुठे होते गणेश जातीचे पुढारी म्हणवणारे? हा, आपण जे काही रस्त्यावरची लढाई करतो, कधी कधी संघर्ष आहे, तुमच्यावर हल्ला होण्याचा वेळ आली होती लेणी संवर्धनाचं काम करतात, त्यावेळेस जात जात म्हणणारे पुढारी कुठे होते? त्याच्यामुळे घाबरायची बिलकुल गरज नाही. रस्त्यावरची लढाई ही आपल्याला जन्मापासून आहे, आपल्या जन्मापासूनचीच लढाई आपल्याला आहे. त्याच्यामुळं कुणीही या रस्त्याच्या लढाईला घाबरत नाही, या रस्त्याच्या रस्त्यावरच्या लढाईला घाबरणार नाही. बऱ्याच जणांना भीती आहे की महाविकास आघाडी पण आपल्याला वापरून सोडून देईल. महाविकास आघाडी सत्तेत आली म्हणून आपले प्रश्न सुटतील हे कुणी गैरसमज बाळगू नका. लढाई ही करावी लागते. हा संघर्षाचा जो काही इतिहास आहे तो असाच असाच नाहीये, तो संघर्षातूनच निर्माण करावं लागेल. फक्त आपल्या विचारांचा असेल तर थोडंसं सोपं होईल, म्हणून आपल्याला आता या महाविकास आघाडी बरोबर राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे याच्या बाबतीत कुठलंही दुमत ठेवू नका, मनामध्ये शंका ठेवू नका.
की काहीतरी आपल्याला महाविकास आघाडी बरोबर आपण चाललोय म्हणजे मग आपण सगळे बटीक झालोय किंवा विकलो गेलोय. रस्त्यावरची लढाई संपणार नाही, आपल्याला संघर्ष करावा लागेल, रस्त्यावर करावा लागेल, तर मीटिंग मधला संघर्ष जोरदार होईल, हे पण सांगतो मी तुम्हाला. नुसते मीटिंग मधला प्रश्न सुटणार नाही, रस्त्यावरची लढाई जर जोरदार असेल तर मीटिंग मधला प्रश्न सुटण्याची शक्यता जास्त आहे. सो याच्यापेक्षा मी काही फार जास्त बोलत नाही. सो दलित, आदिवासी, महिला या विरोधातलं भाजप, संविधान विरोधी भाजप सरकार जर आपल्याला नको असेल महाराष्ट्रामध्ये तर आपल्याला महाविकास आघाडी बरोबर राहणं गरजेचं आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.